नमस्कार. आज आपण सामाजिक कार्यकर्ते, आध्यात्मिक गुरु, अनाथांचे नाथ, मायेची सावली देणारे कीर्तनकार, प्रवचनकार ह भ प महादेव महाराज अडसूळ यांचं vicharvaat या भागामध्ये हार्दिक स्वागत. नमस्कार महाराज.
नमस्कार. नमस्कार.
तर आज या ठिकाणी आपल्यासोबत महाराज आहेत. तर महाराजांना आपण एक पहिला प्रश्न असा विचारूयात की महाराज, आपले बालपण कोठे झाले आणि कसे झाले याबद्दल आपल्याला थोडक्यामध्ये आम्हाला माहिती द्यावी.
सन्माननीय <clears throat> कोठाळे सरांना विनम्र असं आपण विले विचारलेला जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर देत असताना मी असं म्हणेल की इटकूर या ठिकाणी, kalamb तालुक्यातले इटकूर या ठिकाणी एकोणीसशे चोपन्नला जन्म झाला आणि व जन्मानंतर साधारणपणे वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षी बालपणामध्ये म्हणजे थोडीशी धार्मिक वृत्ती असल्यामुळं लहानपणीच थोडासा छंद असायचा. कशाचा? गावामध्ये जो मठ आहे त्या मठाच्या मध्ये विठ्ठलाची मूर्ती, त्या मूर्तीच्या समोर जाऊन दर्शन घेणे, तेही सकाळी जाणे, दुपारी जाणे, संध्याकाळी जाणे, ज्या ज्या वेळेला शाळेचा मोकळा वेळ असेल त्या मोकळ्या वेळेमध्ये तिथं पांडुरंगाच्या सानिध्यामध्ये जाऊन थोडं ध्यान करण्याची सवय ही लहानपणापासूनच असायची. आणि विशेषतः वयाच्या साडे म्हणजे साधारणपणे दहा साडेदहा वर्ष वय असेल त्यावेळेला मी चौथीला किंवा पाचवीला असेल आणि त्या लहान वयामध्ये थोडं आवर्षण झालं, म्हणजे पाऊस पडला नाही, पिकं सुकू लागली, वाळू लागली आणि पावसाची सगळ्या जमिनीसाठी म्हणा, पिकासाठी म्हणा, लोकासाठी म्हणा एवढी तितिक्षा वाढली, एवढी तितिक्षा वाढली. मग मनामध्ये असं आलं, म्हणजे ते वय एवढं लहान असताना सुद्धा असं आलं की आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जावं. तिथं हेमाडपंथी महादेवाचं मंदिर गावाच्या जवळ आहे, नामकई आहे, पूर्वीची नामकई म्हणजे पाणी शेंदण्याची विहीर. मग त्याच्याजवळ एक हेमाडपंथी छोटेखानी देऊळ आहे, त्या देवळाच्या मध्ये गाभाऱ्यात आवर्षण पडले आणि पाऊस पडावा या हेतूनं साधारणपणे त्यावेळेला वय आहे साडेदहा किंवा अकराच्या आसपास, ज्या वेळेला कपडे साधे चांगले घालता येत नाही, अशा लहान वयामध्ये मी तिथं पाऊस पडावा आणि या ठिकाणची सगळी जमीन म्हणा, समाज म्हणा आणि प्राणी म्हणा, पाण्यासाठी त्राही भगवान करू लागले, त्यांना पाणी मिळावं. तेरा दिवस तेरा दिवस बसलो आणि चौदाव्या दिवशी पुन्हा मोठा पाऊस आला. गावामध्ये सगळी लोक जमली. मग त्यावेळेला मिरवणूक काढली गेली. गुंडेराव गुरुजी सन्मानाने त्यावेळेस धार्मिक स्थान म्हणून गुंडेराव गुरुजीकडे पाहिले जायचे. मग त्यांनी सुद्धा मग मंदिरामध्ये येऊन थोडासा सगळ्या लोकांना एकत्रित करून मग तिथं ते उपोषण, उपोषणच म्हणा, देवासाठी उप पावसासाठी उपोषण केलं. आणि त्या पद्धतीनं म्हणजे धार्मिकता जी आहे ही लहानपणापासून अंगभूतच असल्यामुळं लहानपणापासून भजनाची छंद आणि सवय होती. इटकूर हे एक छोटं गाव आहे, पण त्या ठिकाणचं एक मठ आणि त्या ठिकाणच्या जागेचं महत्त्व जर आपण ऐकलं तर हजार वर्षापूर्वीचा हा मठ, या ठिकाणचे ब्रह्मानंद स्वामी, रामानंद स्वामी हे त्यावेळेला साधना करून स्वतःच्या शरीराचं वाघात रूपांतर करायचे. हां, म्हणजे वाघ सुद्धा ते त्यांच्याकडं होण्याची जी एक आध्यात्मिक शक्ती म्हणा, ती शक्ती त्यांनी मिळवली होती. रूपांतर म्हणजे आपला देह बदलायचा, दुसऱ्याच्या रूपामध्ये देह ते बदलून तशा स्वरूपाचं ते जीवन जगत होते. म्हणजे फार मोठी पुण्यभूमी असणारी ती मठाची जागा.
नंतर की आपण बालपणी समजा हे एवढं पूर्ण सगळं केलं, नंतर की आपल्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देण्यासाठी हे काय म्हणजे काय असं काही काय घडलं का की त्याच्यामुळं की तुम्हाला वाटलं की असं करावं किंवा काही वेगळी कलाटणी काय भेटली?
नाही, आता कसं हे शिकत असताना मग दहावीपर्यंत शिक्षण इटकूरमध्येच झालं. पण ते इटकूरमध्ये शिक्षण घेत असताना आपण शिक्षण घ्यायचंय ही माझी सुरुवातीपासूनची कल्पना किंवा असा एक मनोदय होता की आपण शिक्षण हे आपल्यासाठी घ्यायचंय, नोकरीसाठी शिक्षण घ्यायचं नाही. जाणीव करून घ्यायची, आपल्या जाणीव म्हणजे ज्ञान करून घ्यायची, शाळेच्या माध्यमातून माहिती करून घ्यायची, पण आपल्याला शक्यतो नोकरी करायची नाही. आता त्याच्यामध्ये लहानपणापासूनच धार्मिक स्वभाव असल्यामुळं तिथं गुंडेराव नावाचे गुरुजी होते आणि ते सर्वाचं इटकूरचं आदराचं स्थान. ते शिक्षकी पेशेत असून सुद्धा गोरगरीब आणि त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाला आजार असेल तर औषध द्यायचे, समुपदेशन करायचे, प्रत्येकाच्या मानसिक अडचणी सोडवण्यासाठी ते त्यांना तशा स्वरूपाचं मार्गदर्शन करायचे. आणि त्यांचं दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन मी चार दोन महिनं चार दोन महिनं चार दोन महिनं त्यांच्याकडे बसून मार्गदर्शन घ्यायचो. मग त्यांनी बऱ्याच वेळेस सांगितलं होतं की आपल्या जीवनाची सार्थकता ही समाजसेवेत आहे. त्यांनी सांगितलं की मी जसं आता शिक्षकी पेशा करून सुद्धा आयुर्वेदाचं काम म्हणजे डॉक्टरचं काम करतोय, पण त्याच्यात मी पैसा अडका घेत नाही. आणि ज्या वेळेला मग आम्ही थोडंसं मॅट्रिक होऊन कॉलेजला इथं आलो, कॉलेजला काय माझी मित्रमंडळी होती, ते सुद्धा आमच्या डोक्याचा डोळा कपाळावरला गंध, गळ्यातली माळ, संध्याकाळी होणारं भजन, संध्याकाळी सुद्धा कोणी नसताना किंवा पहाटे सुद्धा काकड आरती, काकडाचं भजन मी करायचो कॉलेजला असताना.
म्हणजे लहान वयापासूनच,
लहान वयापासूनच ही परमार्थिक छंद असल्यामुळं तो जोपासला जोपासना म्हणजे जोपासना होत गेली. आता या आश्रमाच्या संबंधी आपण जर विचारलं, बी ए झाल्यानंतर पंढरपूरला दोन वर्ष श्री संत गया माता गाडगे बाबा अनाथ आश्रमामध्ये राहून तिथल्या दोनशे मुलाचं संगोपन करण्याचा योग आला किंवा संधी मिळाली. आणि जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. समाजामध्ये अशी कितीतरी कितीतरी वंचित आहेत, दुर्लक्षित आहेत, अनाथ आहेत, निराश्रित आहेत. अशा लोकांसाठी किंवा त्या मुलांसाठी काही करण्याची जी वृत्ती आहे, सेवाभाव आहे, ती त्या आश्रमातून मला मिळाला. दादा महाराज मनमाडकर स्वतः त्यांनी वारकरी साहित्य, वारकरी संप्रदायावर एक मोठा ग्रंथ तयार केला. पी एच डी मिळाली त्यांना पुणे विद्यापीठातून. वारकरी संप्रदाय आणि सद्यकालीन औचित्य एवढी मोठी उच्च विभूती, उच्च विद्या प्राप्त केलेले दादा महाराज मनमाडकर यांनी दोनशे जी maharashtra तली अनाथ मुलं आहेत त्या संगोपनाचं कार्य तिथं चालू होतं. आणि त्या कार्यामध्ये दोन वर्षे एम ए करत असताना मला त्या अनाथ मुलाचं संगोपन करण्याचा योग आला, संधी मिळाली.
त्यामुळेच आपल्याला ही प्रेरणा.
त्यामुळेच मग असं त्या आपल्याला तर सर्व्हिस करायची नव्हती, पण तरीसुद्धा ज्या वेळेला एकोणीसशे एक्क्याऐंशीला माझं मराठी एम ए झालं दादा महाराजांच्या <clears throat> सानिध्यात, आणि नंतर आमचे सहकारी सन्माननीय गोकुळदास शेळके यांनी माझ्या परस्पर्या सोमेश्वर नगर म्हणजे शरद पवाराचे राजकीय विरोधक संभाजीराव काकडे यांच्या कॉलेजला मी एम ए झाल्यानंतर त्यांनी फॉर्म भरला आणि मग मी काही दिवस तिथं तास बेसिकवर काम केलं, प्राध्यापक आपला प्राध्यापक म्हणून. पण तिथं एक दहा अकरा दिवस काम केलं, पण आपल्याला ते काम करायचं पुढं कंटिन्यू करायचं नव्हतं. मग शेळके गुरुजी आणि मी यांनी एक राष्ट्रीय धर्मनिरपेक्ष बालक कल्याण शिक्षण या नावाची संस्था रजिस्टर्ड केली. आणि मग एकोणीसशे एक जून एकोणीसशे एक्क्याऐंशीला श्री संत ज्ञानेश्वर माऊली बालक आश्रम kalamb या ठिकाणी आम्ही खाली वांजरेच्या कडेला सुरुवात केला.
मग तिथं आमच्याकडं मनगट बळ नव्हतं, पैसा नव्हता, कुणाची साथ नव्हती, पण तरीसुद्धा करायची जिद्द आणि इच्छा असल्यामुळं या kalamb चे मोठे धनिक, ज्यांना जवळजवळ दोन तीन हजार एकर जमीन होती, भगवानदास, हम्म त्या भगवानदासच्या आम्ही थोडीशी त्यांच्या मुलाकडं विनंती केली आणि मग साडेतीनशे पत्र्याचा निवारा खाली वांजराकडे होता, तिथं आम्ही हा श्री संत ज्ञानेश्वर माऊली बालक आश्रम सुरू केला. तिथं जवळजवळ मी आठ नऊ वर्ष राहिलो. सुरुवातीला कोठाळे सर फक्त एक्क्याऐंशीला आम्ही आश्रम सुरू केला. एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी पर्यंत आम्ही लोकांकडून मागून मग सरपण मागायचं, धान्य मागायचं, सगळ्या ज्या ज्या आवश्यक मुलासाठी गोष्टी ज्या वेळेला मान्यता नव्हती, आम्ही मान्यता मागण्यासाठी पन्नास मुलाचं टार्गेट ठेवलं होतं, म्हणजे पन्नास मुलाची मान्यता शासनानं द्यावी. मग ते प्रोसिजर पूर्ण व्हायला चार वर्षे लागली, पण तोपर्यंत आम्ही साठ ते सत्तर मुलं चार वर्ष समाजातली अनाथ मुलं, निराश्रित मुलं, ज्यांना आईवडिलापासून आसरा मिळाले मिळत नाही किंवा मिळालेला नाही, आईवडील निघून गेलेत, आईवडिलाचं जमत नाही किंवा आईवडील वारलेत, अशा मुलांच्या शिक्षणासाठी तिथं सत्तर मुलाच्या शिक्षणासाठी जवळजवळ एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत फक्त मागून आणि मागून त्यांचा सांभाळ केला.
तर आपण मध्ये एक थोडं सांगितलं की ते गुंडेराव गुरुजीचं एक सांगितलं तुम्ही, मग ते डॉक्टर नव्हते, मग गोळ्या औषध वगैरे कसं द्यायचे वगैरे त्या थोडक्यात.
पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी आयुर्वेदिकाची पदवीच घ्यावी असं काही नव्हतं, पण त्यांनी जे ज्ञान मिळवलं होतं वाचन करून, विशेषतः त्यांच्या गोळीनं गुण आल्याशिवाय राहत नव्हता, म्हणजे असा त्यांचा हातगुण होता. आयुर्वेदिक औषध द्यायची, पण त्यांची असणारी हातोटी आणि चिकाटी आणि लोकांचं समुपदेशन करताना निम्मा आजार त्यांच्या बोलण्यातून जायचा, अशी अत्यंत पुण्यपावन ती व्यक्ती त्या ठिकाणी होती.
बरं, हे आता आपण आश्रमाची एवढी माहिती सांगितली, आता मग इथं आपल्याकडं मुलं, एखादा मुला समजा आई नाही किंवा वडील नाहीत, अशी मुलं येतात, म्हणजे ते दुःखीच असतात थोडक्यात. तर या ठिकाणी आल्यावर त्यांना की कसं तुम्ही सामावून घेता किंवा त्यांना समजा आता काही मुलाला करमत नाही, मग त्यावेळेस त्यांना कसं ॲडजस्ट करतात?
आता कसं आहे, हे वातावरण चेंज झालं, वातावरण बदल झाला की त्या बदललेल्या वातावरणामध्ये कुणाचंही मन काही दिवस तरी स्थिर राहत नाही, म्हणजे करमत नाही. पण त्या मुलाचं तर माणसापेक्षा मन कवळं असतं. ते आईच्या, वडिलाच्या, आजीच्या, मामाच्या घराच्या आणि मायेच्या वातावरणात असतात. पण इथं आम्ही त्यांचं एक दोन चार दिवसामध्ये त्याला आपुलकीचं समुपदेशन करून त्यांच्या या समजा पालक असतील, त्यांची आई असेल, मग त्यांचं या ठिकाणचं जे करमणुकीचं साधन असेल किंवा त्याच्याच वयाची मुलं असतील किंवा त्याला ज्याच्यात आवड आहे त्या आवडीसारखी साधनं उपलब्ध करून त्याचं मन कसं रमल, मग खेळाचं साहित्य असेल, चित्रकला असेल किंवा संगीताचं असेल किंवा काही त्या त्याला ज्याची जशी आवड असेल त्याला अभ्यासाचं बर्डन सांगायचं नाही, तू अभ्यास कर सांगायचं नाही, तू शाळेत जा सांगायचं नाही. जोपर्यंत त्याला मन या ठिकाणी स्थिर होऊन करमत नाही तोपर्यंत त्याला त्याच्या मनाला बोजड असं वाटेल असं करायचं नाही. आणि म्हणून काही दिवसांनी रमल्यानंतर आलेल्या त्यांच्या नातेवाईकाला सुद्धा ते घरी जाण्यासाठी ही मुलं तयार राहत नाही. आणि जरी घरी गेली, हां हां घरी गेल्यानंतर पुन्हा लवकर आम्हाला आश्रमात जायचे, लवकर आश्रमात जायचे असं ते तगादा लावतात.
म्हणजे एवढा लळा. तर आपल्याकडं मुलं राहतात आणि शाळेत वगैरे कुठं जातात कसं म्हणजे?
आता कसं इथं हे तर कसं असतं, शासनाच्या धोरणानुसार हे निवासी स्थान आहे.
हां हां
शालेय शिक्षण विद्याभवनमध्ये किंवा जनजागृतीमध्ये मुलं जातात. आता शालेय शिक्षण तिकडे घेण्यासाठी जावंच लागतं, त्यांच्या वाहनाच्या सोयीनुसार मुलं तिथं जातात, शिक्षण घेतात आणि निवासासाठी त्यांचं हे घर आहे.
हां हां म्हणजे घराचंच घरच आपलं घरच.
आणि हे घरच आहे, आपण त्यांचे आईवडील आहे आणि आईवडील जे कर्तव्य करतात किंबहुना तसं आपण काम करायचं.
बरं, आपल्याकडं किती वर्ष मुलं राहतात आणि काही मुलं समजा इथून पुढे गेली तर ते काय करतात त्याविषयी थोडक्यात आम्हाला सांगा.
आता आपल्याकडं मुलं वयाच्या अठरा वर्षापर्यंत इथं त्यांची सोय असते, त्यांचं राहणं असेल, जेवण असेल, शालेय शिक्षण असेल, संस्कार असेल, किंबहुना त्यांना आवश्यक असणाऱ्या सगळ्याच गरजा वयाच्या अठरा वर्षापर्यंत आपण इथं देतो. आता कोठाळे सर, आम्ही काही लेकरं अशी केली, वय संपल्यानंतर सुद्धा त्याची इच्छा असेल आणि त्याला इतर आधार नसेल तर आम्ही बी एड पर्यंतची मुलं शिकवली आश्रमात. वय अठरा वर्षात असताना वयाच्या पंचवीसव्या पंचवीसव्या बाकीचा जो खर्च आहे तो शासन तर देतच नाही, पण ते आम्ही अपेक्षाही ठेवली नाही. काही मुलं आमची शिक्षक आहेत, काही शिक्षण क्षेत्रामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये कामाला आहेत, काही पोलीस खात्यात कामाला आहेत. म्हणजे अशा त्यांच्या त्या शिक्षणासाठी लागणाऱ्या सुरू पूर्वीच्या ज्या प्रायमरी स्टेपच्या गरजा आहेत त्या आम्ही पूर्ण जीवानिशी, म्हणजे आमचं मूल मूल आहे याहीपेक्षा ते समाजाचं मूल आमच्याकडं आले बघा, त्या स्वतःच्या पोटच्या मुलापेक्षा सुद्धा आम्ही त्यांची काळजी घेऊन त्यांना उभा राहण्यासाठी जे लागतं ते आम्ही करत राहिलो आणि करत आहोत.
पुढं ते पुढं काय करतात किंवा काही यशस्वी अशी काही मुलं झालेत का की की ते इथून पुढे गेल्यानंतर?
आता कसं आपल्याकडं आता गंभीरे नावाचे सर आहेत. आता तुम्हाला सांगतो का, इटपूरला एकाच वेळेला सतरा लेकरं की जे आज प्राचार्य म्हणून प्राचार्य प्राचार्य म्हणून आहेत गंभीरे सर, आता ते वाशीला आहेत. त्यांना पंढरपूरला नेलं काही दिवस. पुन्हा नवनाथ उगले सर आता ते रिटायरला रिटायरमेंट झाली त्यांची, ते मुख्याध्यापक होते. त्यांनाही त्यांच्या समजा वडिलाच्या, आईच्या आणि त्यावेळेची परिस्थिती त्यांना शिक्षणासाठी तशी पोषक नसल्यामुळं आम्ही त्यांना पंढरपूरला नेलं. गंभीरे अरुण सर ते आत्ता प्राचार्य आहेत वाशी वाशी वाशीच्या कॉलेजला, त्यांना आम्ही पंढरपूरला नेलं. म्हणजे अशी काही मुलं आहेत जे class one super class one आहेत, अशा याच्यामध्ये ते आत्ता सेटल झालेली आहेत. आणि विशेषतः ती मुलं kalamb ला आल्यानंतर मुद्दामून आमच्याकडं भेटीला येतात, आमच्याकडं आता मी म्हणणार नाही पण दर्शनाला येतात. आलं लक्षात. आणखीन एक तंग सांगतो, काही मुलं आपली परदेशामध्ये काम करतात.
अरे वा वा वा.
वाशीची निकम नावाची एक दिलीप निकम आणि विजय निकम नावाची दोन मुलं आहेत, ती परदेशामध्ये काम करतात, सर्व्हिस करतात.
तर आपल्या लहान वयापासून फार लगे परदेशात जाईपर्यंत हे आपण सर्व काम करतात, आईवडिलासारखं त्यांना प्रेम देतात, या ठिकाणी एवढं त्यांना शिक्षण देतात. तर आपलं खरंच खूप खूप मोलाचं काम आहे. आपण आईची भूमिका पार पडतात, वडिलाची भूमिका पार पडतात. तर ही जी गेलेली मुलं आहेत परत आपल्याकडं येतात आणि आले तर काही किस्से वगैरे काही घडतात का?
तुम्हाला सांगतो, काही ज्या अनाथ मुली आहेत त्या काही अनाथ मुलीसाठी आम्ही समाजाकडून काही पैसा उपलब्ध केला आणि त्यांचं वय अठरा वर्ष झाल्यानंतर पुन्हा ते लग्नासाठी सक्षम होतात. तर आम्ही अशा बऱ्याचशा मुली, आत्ता एक मुलीचं वय झालेलं आहे, तिला साडेबावीस हजार रुपये मिळतील. तिचं आहे, तिची म्हणजे मुदत ठेव योजना जी आहे या मुदत ठेवी योजनेमध्ये सुद्धा आम्ही बऱ्याचशा मुलीला वयाच्या अठरा वर्षानंतरच्या रकमा त्यांना परस्पर एक रुपयाचा खर्च न करता त्यांना दिले आहेत. आत्ता साडेबावीस हजार रुपये पवार स्नेहल अमृतराव या मुलीला मिळणार. देशमुख नावाची एक मुलगी भूम तालुक्यातली, तिला सुद्धा आता साडेसतरा हजार रुपये गेल्या दोन वर्षापूर्वी आम्ही मिळवून दिले. आणि अशा मुली असतील मुलं असतील सतत चार आपण एक म्हण म्हणतो बघा, चहा पेला तर माणूस त्या घरची आठवण काढतो, मला चहा मिळाला चहा. इथं तर त्यांची बारा बारा वर्ष आपण सेवा केलेली असते. आई वडिलाला जेवढं महत्व ते देतात किंबहुना तशा स्वरूपाचा आदर त्या मुलाकडून आपल्याला मिळतो आहे.
तरी आपण आश्रम सुरू केलं तर त्यावेळेस काही अडचणी आल्या का किंवा आपण आश्रम सुरू करायला?
नाही, आता कसं आहे, प्रत्येक कार्य म्हटल्यानंतर अडचण आली, कुठलंही कार्य म्हटल्यानंतर अडचण आहेच. एकतर ज्या वेळेला आम्ही एकोणीसशे एक्क्याऐंशीला हा बालकाश्रम श्री संत ज्ञानेश्वर माऊली बालकाश्रम रूपानं हे कार्य सुरू करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला जागा नव्हती, रुपया नव्हता, माणूस नव्हतं. आणि आमच्या गावचे काशीनाथराव पोद्दार म्हणून आमच्यावर त्यांची, आम्ही थोडे लहानपणापासून धार्मिक असल्यामुळं आमच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा चांगला होता. आम्ही त्यांना म्हटलं, भाऊ हे आपल्याला असं असं करायचे, kalamb मध्ये अनाथ आश्रमाचा प्रारंभ करायचा आहे, समाजातली अनाथ मुलं सांभाळायची आहेत, जागेचा प्रश्न आहे. तर आमच्याविषयी भगवानदास आणि त्यांच्या मुलाला म्हणजे सतीश भगवानदास लोढा यांना माहिती सांगितली की आमच्या गावचे महाराज आहेत, कीर्तन करतात, प्रवचन करतात आणि त्या पद्धतीनं इथं त्यांना आता त्या अनाथ मुलांच्या संगोपनासाठी आश्रम सुरू करायचा आहे, आपली जागा द्या. मग त्या दृष्टीने त्यांनी विचार करून त्यांच्या सांगण्यावरून माझा परिचय नसताना सुद्धा सतीश भगवानदास लोढा यांनी आम्हाला जवळजवळ दहा वर्ष तीनशे पत्र्याची जागा तिथं दिली. म्हणजे ही एक अडचण संपली. दुसरी गोष्ट आहे, ज्या ज्या वेळेला आम्ही समाजामध्ये सरपण मागायला जायचो, धान्य मागायला जायचो, आम्ही त्यावेळेला मग तिथं काय करायचं, प्रवचन करायचं, कीर्तन करायचं, पोत्यामध्ये किंवा एखाद्या जसं मिळेल तसं गठोळं बांधून इथं आणून एकोणीसशे ऐंशीचा काळ आहे प्रारंभीचा, म्हणजे जुना काळ आहे. या एम ए झाल्यानंतर ही समाजसेवा करण्याची मला जी सुबुद्धी सुचली, त्याच्यात जे माझं कार्य घडलं त्याच्यात मी समाधानी आहे.
बरं, आता हे मुलांचं थोडं आपल्याकडे येण्याचं प्रमाण कमी दिसतंय, तर याबद्दल काय आपल्याला वाटतंय,
आता या मी मुद्दाम मुद्दाम ऐका, त्याचं कारण आहे, आता जवळजवळ कोठावळे सर मी हे काम करतोय त्याला मी म्हणजे या आश्रमाच्या रूपानं सगळे maharashtra तले बालगृहाच्या रूपाने जी लहान लेकराची सेवा करतात, शासन कर्मचाऱ्याला एक सुद्धा रुपया मानधन म्हणून देत नाही. आणि दोन हजार रुपये, त्या दोन हजार रुपयामध्ये प्रत्येक महिन्याला एका मुलाला जेवण, कपडा, औषध, शालेय खर्च, मेडिकल, कर्मचाऱ्याचा पगार, भाडं, कसं शक्य आहे ते?
काय काय करावं? नाही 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 शक्यच नाही, शक्यच नाही.
कर्मचाऱ्याला तरी शासनानं मानधन द्यावं. आमच्याकडे येणारी आता मुलं सगळी कोर्टाकडून येतात, म्हणजे आता जी बालक बाल बालकल्याण समिती आहे त्या माध्यमातून येणारी मुलं. आता माझे माझ्याकडे मध्यंतरी आपल्या पाच पाच चार पाच वर्षामध्ये जी मुलं मोठ्या मोठ्या मुली आल्या ते कोर्टाकडून आल्या.
आता पूजा चव्हाण नावाची मुलगी आता नुकतीच मी आम्ही पाठवली, तिला जवळजवळ ऐंशी अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क पडली असं काहीतरी आहे. आणि पूर्ण वेळ म्हणजे वडिलाचं तिच्या घरचं काहीतरी बिनसलं आणि मग पोलिसामार्फत ती माझ्याकडे आली. म्हणजे असे काही ज्यांना थोडा त्रास झाला आहे कौटुंबिकदृष्ट्या, अशी सुद्धा मुलं किंवा मुली या शिक्षणासाठी खऱ्या अर्थानं त्यांच्या मनात आवड निर्माण झाल्यानंतर ती कुठेही जरी असले तरी ज्ञान मिळवण्यासाठी त्या आश्रमासारख्या ठिकाणी त्यांना असं वाटतं की आश्रम हे आमचं घर आहे. आता आम्ही दुसरीकडे पाठवलं तरी तिचा सारखा फोन येतोय, सारखा फोन येतोय. म्हणजे आम्ही तिला फक्त दीडच वर्ष सांभाळलं. आपण जसं सांभाळू तशा स्वरूपाची त्यांना आपल्याविषयीची आदराची भावना निर्माण होणं स्वाभाविक आहे.
आपण कीर्तन करता, बरोबर भजन करता, तर आम्हाला एक शेवटला जाता जाता एक एखादं अ, अभंगाचं एखादं चरण वगैरे थोडं ऐकवलं तर अ, बरं होईल.
आता आम्ही जे हे काम करतो, तुम्ही सुद्धा एक लेखक आहात, कवी आहात, आलं लक्षात. आणि समाजासाठी जीवन जगत असताना शेवटी कार्य म्हटल्यानंतर उपाधी आली, उपाधी म्हटल्यानंतर दुःख आलं. आपलं कार्य असेल किंवा हे समाजसेवेचं कार्य असेल, मी एक म्हणेल की कुठल्याही कार्याच्या बुडाशी एक अभंग आहे तुकोबारायचा, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. आयुष्याचा नाश न करता तुम्ही समाजासाठी, स्वतःसाठी आणि परिसरासाठी जगत असाल तर त्या जगण्यामध्ये जो आनंद असतो, संताला जो आनंद मिळाला किंबहुना तसाच आनंद आणि त्या आनंदाची अनुभूती आपल्याला मानसिकदृष्ट्या समृद्ध बनवत असते.